व्हिडिओ पूर्ण बघा, अटी व शर्ती समजण्यासाठी व सबस्क्राईबचे बटन दाबा. या योजनेद्वारे सर्वांना मिळणार आहे पंधरा लाख रुपये, आजच अर्ज करा. मंडळी, State Bank of India तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी एक मिनिटात पन्नास हजारांचे कर्ज मिळवण्याची संधी देत आहे. कोरोनामुळे अनेक लोकांनी आपला व्यवसाय गमावला आहे. विशेषतः बघा बघायला गेलं तर मित्रांनो लहान दुकानदारांनी या परिस्थितीत मदत करण्यासाठी सरकारने पंतप्रधान मुद्रा लोन योजनेंतर्गत सुलभ अनुदान कर्ज उपलब्ध केले आहे. या योजनेंतर्गत बँकांना कर्ज देण्याबाबत मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहेत. एस बी आय कडून ई मुद्रा कर्ज घेणे अत्यंत सोपे आहे व यासाठी बँकेच्या शाखेत जाण्याची गरज नाही. घरबसल्या ऑनलाईन अर्ज करून कर्ज मिळवता येईल. मुख्यमंत्री शिंदे यांनी सुरू केली योजना, आजच हा फॉर्म भरा व मिळवा खात्यात तीन हजार रुपये. येथे बघा अर्ज प्रक्रिया. मुद्रा म्हणजे micro unit development and refinance agency. या योजनेंतर्गत सूक्ष्म युनिट्सना कर्ज देण्यात येते ज्यात संस्था, कंपनी किंवा स्टार्टअप कर्ज घेऊ शकते. या योजनेंतर्गत शिशु, किशोर आणि तरुण असे तीन प्रकारचे कर्ज दिले जाते. कर्जाची मर्यादा दहा लाख रुपये पर्यंत आहे. एस बी आय कडून घरबसल्या पन्नास हजार रुपयांपर्यंत कर्ज मिळवता येईल. हे फक्त ऑनलाईन अर्ज करण्यावर अवलंबून आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला एस बी आय मध्ये खाते असणे आवश्यक आहे. हे चालू खाते किंवा बचत खाते असू शकते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार जमा, असे तपासा पैसे, नवीन यादी जाहीर. याकरिता पात्रतेसाठी व्यवसायाशी संबंधित कागदपत्रे, व्यवसायाचा किमान पाच वर्षांचा इतिहास, जी एस टी एन क्रमांक, उद्योग आधार क्रमांक आणि दुकान किंवा युनिट क्रमांक असणे आवश्यक आहे. आधार क्रमांक बँक खात्यात अद्ययावत असावा लागतो. ऑनलाईन अर्जाद्वारे पन्नास हजार रुपयांपर्यंत कर्ज उपलब्ध आहे, मात्र यापेक्षा जास्त कर्जासाठी बँक शाखेला भेट द्यावी लागेल. तर अशाच माहितीसाठी भारतसेना चॅनलला सबस्क्राईब करा व तुमचे प्रेम माझ्यावर असेच राहू द्या. मी तुम्हाला रोज रोज नवीन योजना सांगेन. चला तर माझ्यासाठी व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की बघा आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. I love you मंडळी, मी तुमची रजा घेते, बाय. माझे नाव शतावरी आहे. मी भारतसेना ची पी ए आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, अटी व शर्ती समजण्यासाठी व सबस्क्राईबचे बटन दाबा. या योजनेद्वारे सर्वांना मिळणार आहे पंधरा लाख रुपये. पूर्ण व्हिडिओ बघणे अनिवार्य आहे, कारण मगच तुम्हाला अटी व शर्ती काय आहे याची माहिती होईल. व सबस्क्राईबचं बटन दाबून टाका व घंटी ऑन करा. तर मी भारतसेना यांची पी ए आहे. मी तुम्हाला पूर्ण माहिती सांग. ऑइल रेट चेंज, आताची मोठी बातमी, खाद्यतेलाचे भाव कोसळले, जाणून घ्या आजचे दर. नमस्कार मित्रांनो, सध्याला महाराष्ट्रातील खाद्यतेल बाजारात सध्या मोठी घसरण पाहायला मिळत आहे.
गेल्या काही वर्षांत तेलबियांचे उत्पादन वाढले आहे. तसेच अलीकडेच सरकारने जाहीर केलेल्या धोरणांमुळे खाद्यतेलाच्या किंमतीत लक्षणीय घट झाली आहे. महाराष्ट्र खाद्यतेल व्यापारी संघटनेचे उपाध्यक्ष प्रकाश पटेल यांनी या परिस्थितीवर भाष्य करताना सांगितले की किंमतीतील घसरणीमुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या योजनेद्वारे सर्वांना मिळणार आहे पंधरा लाख रुपये, आजच अर्ज करा. खाद्यतेल दरात मोठी कपात. सध्या खाद्यतेलाच्या किंमतीत जवळपास सहा टक्के पर्यंत घट होण्याची शक्यता आहे. यामुळे अनेक खाद्यतेल उत्पादकांनी आपल्या उत्पादनांच्या किंमती कमी केल्या आहेत. उदाहरणार्थ, फॉर्च्यून कंपनीने प्रति लिटर पाच रुपये कपात केली आहे, तर जेमिनी डबल आणि फॅट्स इंडिया यांनी दहा रुपयांची कपात केली आहे. यामुळे ग्राहकांना आता कमी किमतीत खाद्यतेल उपलब्ध होणार आहे. शेंगदाणा तेलात सर्वाधिक घसरण. शेंगदाणा तेलाच्या किंमतीत सर्वाधिक घट झाल्याचे प्रकाश पटेल यांनी स्पष्ट केले आहे. पुढील काही दिवसांत किंमतींमध्ये आणखी बदल होऊ शकतात, ज्यामुळे ग्राहकांना अधिक फायदा होईल. मुख्यमंत्री शिंदे यांनी सुरू केली योजना, आजच हा फॉर्म भरा व मिळवा खात्यात तीन हजार रुपये. येथे बघा अर्ज प्रक्रिया. नवीन दरांची घोषणा. नवीन दरांनुसार सूर्यफूल तेलाचे दर प्रति किलो पंधराशे साठ रुपये, सोयाबीन तेलाचे पंधराशे सत्तर रुपये आणि शेंगदाणे तेलाचे दर पंचवीसशे रुपये निश्चित करण्यात आले आहेत. सरकारच्या अन्न व ग्राहक व्यवहार विभागाने कंपन्यांना एम आर पी कमी करण्याचा सल्ला दिला आहे. या दरघटीमुळे ग्राहकांच्या स्वयंपाकाच्या खर्चात मोठी बचत होईल. कमी किमतीत उच्च गुणवत्ता असलेले खाद्यतेल उपलब्ध होणार असल्याने ग्राहकांचा मासिक बजेट नियंत्रित राहील. खरेदीसाठी योग्य वेळ. मित्रांनो, तज्ज्ञांच्या मते सध्या खाद्यतेल खरेदीसाठी योग्य वेळ आहे. किंमती घसरल्याने ग्राहकांनी लवकर खरेदी करण्याचा सल्ला देण्यात आला आहे, जेणेकरून ते स्वस्त दरात तेल साठवू शकतील. ग्राहकांना दिलास. अखेर खाद्यतेलाच्या किंमतीत झालेली ही घट ग्राहकांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. त्यामुळे स्वयंपाकासाठी लागणारे तेल आता स्वस्त दरात उपलब्ध होईल. यामुळे आपल्या खर्चात बचत होईल. तर आता सबस्क्राईब करा आणि घंटा दाबा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओत. लोक तुमचे मत मले कमेंटमध्ये सांगावे. जय शिवराय, जय शंभूराज, जय महाराष्ट्र. पूर्ण व्हिडिओ बघणे अनिवार्य आहे, कारण मगच तुम्हाला अटी व शर्ती काय आहे याची माहिती होईल. व सबस्क्राईबचं बटन दाबून टाका व घंटी ऑन करा. तर मी.